काजवे चमकताना बऱ्याचदा पाहिलेत, पण अख्खं जंगल काजव्यांनी चमकताना पहिल्यांदाच पाहत होतो, कारण मी गेलो होतो काजव्यांच्या गावात. तर झालं असं की बऱ्याचशा गडबडीनंतर शेवटी लोकल पकडून मी कसाऱ्याला निघालो. कसाऱ्याचा रूट नेहमीच मनाला भावतो. राजगिऱ्याचा लाडू खात खात आणि निसर्गाची मजा घेत घेत हा माझा प्रवास सुरू होता. पहिल्याच पावसात बहरलेला हा निसर्ग मनात साठवत साठवत मी जवळजवळ दीड तासाने कसाऱ्याला पोहोचलो आणि कसाऱ्याला पोहोचताच दर्शन झालं महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचं. गावातल्या काही मावश्या इथे करवंद विकायला बसलेल्या. वोकल फॉर लोकलच्या नावाखाली मी करवंदसुद्धा विकत घेतली आणि मग जीपने सुरू झाला आमचा प्रवास काजव्यांच्या गावासाठी, म्हणजेच भंडारदऱ्यासाठी. ह्या रूटने जाताना गाडीच्या टपावर बसलेली मुलं हे चित्र तुम्हाला नेहमीच बघायला मिळतं. वरुण राजाच्या कृपेने अख्खा निसर्ग बहरला होता आणि मनात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होत होती. शनिवार असल्यामुळे भंडारदऱ्याच्या जंगलात प्रवेश करण्यासाठी बरीच गर्दी होती.
या चेकपोस्टकडे थांबलोय आम्ही आणि जो व्ह्यू मिळालाय, बाप रे, कॅमेरा किती जस्टिस करतोय माहित नाही. ते एक सुंदरसा डॅम आहे, बोटिंग चालली आहे, इथे सूर्य मावळतोय.
अगदी थोड्याच वेळात रात्री ज्या ठिकाणी आम्ही राहणार होतो तिथे आम्ही येऊन पोहोचलो. चिखलाने भरलेल्या या रस्त्यात एक वेगळेच आपलेपण जाणवत होतं. तुमची नाळ जर गावच्या मातीशी घट्ट जोडलेली असेल तर प्रत्येक गाव हे तुम्हाला आपलंच वाटतं. आणि मग कुठेही गेलो की माझं नेमकं हेच होतं. या गावाने मी तिकडे येताच मला आपलंसं करून टाकलं होतं.
या जागेबद्दल वेगळं काय सांगायची गरज नाही. इथे सुटलेला वारा, इथे पसरलेली हिरवळ आणि इकडचं स्वच्छ आभाळच तुम्हाला या जागेबद्दल योग्य माहिती देतं. आणि तिकडे खालती कॅम्पिंग लागलाय. या जान्हवीताई ज्या लीड करता आहेत आणि अजिबात ट्रेक नाही आहे आणि एवढी सुंदर जागेवर आम्हाला आणल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
Yes. Yes. You are welcome. You can go into the water as well. खूप पाणी आहे.
अच्छा,
Looks very nice.
अतिशय सुंदर.
We can go for swim in the morning.
बघता क्षणी प्रेमात पडावं अशी ही जागा आणि इथे लावलेले रंगबेरंगी तंबू एक वेगळंच आकर्षण इथे निर्माण करत होते. आणि इथून दिसत होता एक सुंदर तलाव.
भंडारदऱ्याला काजवे बघायला आलो आहे आणि माझ्या मागेच एक सुंदर नदी आहे जिथे आम्ही कॅम्पिंग साईड आमची वरती आहे, पण नदी खालती आहे आणि एवढं भारी वाटतं आहे ना, म्हणजे इकडचं क्लायमेट, इकडचं एकूणच इकडचं ॲटमॉस्फिअर, इकडचे वाईब्स आहेत ना, सॉलिड आहेत एकदम. आणि ह्या नदीत सकाळी आंघोळ करायचा प्लॅन आहे. भाई समोर जो काय व्ह्यू दिसतोय.
Mischief trek यांनी आयोजित केलेली ही कॅम्पिंग म्हणजे अगदी सुटसुटीत आणि नियोजनबद्ध. संध्याकाळी भूक लागली होती, काहीतरी चटपटीत खायची इच्छा होती आणि तेवढ्यात भेळ समोर आली. बैल नसलेल्या बैलगाडीवर बसून तीन प्लेट भेळ खाल्ली तेव्हा कुठे मनाला शांती मिळाली, कारण खूप दिवसांनी चांगली भेळ खात होतो. नंतर जान्हवीने सर्वांचीच एकमेकांसोबत ओळख करून दिली. मी सोडलो तर इथला प्रत्येकजण आपल्या क्षेत्रात कर्तबगार. नंतर थोड्याच वेळात जेवणाची लगबग सुरू झाली. जेवणात इथे डाळ, भात, मुगाची आमटी आणि नॉनव्हेज खाणाऱ्यांना चिकन. पोटभर जेवून मग काजवे बघायची वेळ झाली. पावसाच्या आधी या काजव्यांचा मेटिंग सीझन असतो आणि नर मादीला आकर्षित करण्यासाठी आपल्या पंखांमध्ये या लाईटचा वापर करतो. आता ही लाईट त्यांच्या पंखांमध्ये येते कुठून याबाबत गुगलवर बरेच तर्क आहेत. आम्ही जंगलात काजवे बघायला गेलो आणि अख्खं जंगलच काजव्यांनी उजळून निघालं होतं. निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार याची देही याची डोळा आम्ही आज अनुभवत होतो. जणू जंगलात दिवाळीची सजावटच केली आहे असं वाटत होतं. यानंतर आमच्यासाठी अजून एक गोड धक्का होता. तिथले आदिवासी त्यांचं पारंपरिक नृत्य आम्हाला दाखवण्यासाठी आले होते.
आमचं हे आदिवासी काबड नृत्य, आमचं गाव लव्हाळवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही हा पारंपरिक नृत्य या आपल्या काजव्या निमित्ताने, शिमग्या निमित्तानं आणि आपल्या प्रत्येक सणाच्या निमित्ताने आम्ही करीत आहोत. राष्ट्र आम्ही ह्या, ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला दिलेला राष्ट्रपतीच्या हातचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. आज तिथून आमचा हा कार्यक्रम चालू आहे, म्हणजे किती पिढ्या चालू आहे हा कार्यक्रम आणि तोच आम्ही पारंपरिक हवसा लावून धरलेला आहे. धन्यवाद.
नशीब एवढं चांगलं की झोपता झोपता एका वाढदिवसाचा केकसुद्धा खायला मिळाला. पुन्हा एकदा एक नवी सकाळ या भंडारदऱ्याच्या कुशीत. एकाच दिवसात इथलं वारा, पाणी, फुलं, पानं सर्व काही आपलंसं झालं होतं.
Hello, my name is Janvi and I am working with Mischief Treks. So we are a trek organizer based in Mumbai and we have multiple events like treks, camping, tours, everything. So today we are here at our uh, Mischief Treks Bhandardara Fireflies Festival. So it's a fireflies camping event which we set up here in Bhandardara, and uh, the deal is Mumbai mein fireflies milte nahi hai. So we are here because so we are very lucky actually. We have a lot of fireflies right at our campsite. It's a very eco-friendly campsite, and uh, there are lots and lots. Like there are trees, all trees around. They're just full of fireflies, blinking lights, and it's very good experience. Trust me. Who would want to, you know, have a little different weekend apart from the Mumbai traffic, and uh, this is something that you should actually try. We have a lot of kids with here, so best suitable for kids. They love the experience, and uh, I think that would be it. We are also at Bhandardara Arthur Dam. So uh, currently it's all dried up, but it's very beautiful. It's still very beautiful. So weather is good, weekend is good. So you can try it out definitely.
सकाळी पुन्हा पाऊस बरसायला सुरुवात झाली आणि मनाला आणि शरीराला एक वेगळाच गारवा मिळत होता. रात्री खूप काजवे बघितले आणि हा जो अनुभव होता हा एक वेगळा अनुभव होता जो शब्दात मांडता येणार नाही. गावी काजवे खूप बघितलेले, पण ते एकाच झाडावर जमा होणारे भरपूर काजवे बघायचा एक्सपिरियन्स वेगळा होता. तर ह्या दादाच्या गाडीतनं आलेलो, ह्यांचं नाव आहे Gajanan shinde. एवढा भारी <laughs> म्हणजे एवढा भारी मित्र झाला आमचा हा, कारण की तुम्हाला जेव्हा तुम्ही एक दीड तास ट्रॅव्हल करता ना, एवढा टाइमपास करतो ना आणि मजा येते. तुम्हाला जर कधी हरिश्चंद्रगड म्हणा किंवा भंडारदऱ्याला कुठे यायचं असेल ना, ह्या दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ह्या दादाचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन देतोय, याचं नाव पण देतोय. कधी यायचं असेल चालेल ना फोन केला तर?
हो, चालेल चालेल.
कधी या डायरेक्ट फोन करा, एकदम तुम्हाला रिझनेबल प्राईस आणि मजा मजा करत करत घेऊन येईल तुम्हाला. एवढ्या सुंदर जागेवरून खरं तर पाय निघत नव्हता, पण पोटासाठी पुन्हा माघारी फिरणं गरजेचं होतं. भेटूया पुन्हा अशाच कुठच्या तरी एका जंगलात.